मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन चॅनलमधल्या सातव्या सेशनमध्ये, सातव्या म्युच्युअल फंडच्या फ्री कोर्सच्या व्हिडिओमध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण एक फार जास्त इम्पॉर्टंट टॉपिक एक कव्हर करणार आहोत. सो त्याबद्दल शिकून घेऊया. तर टॉपिकचं नाव आहे, तुम्ही ऑलरेडी व्हिडिओचं टायटल थंबनेल पाहिलेलं असेलच. सो आज आपण जो टॉपिक घेतोय तो बऱ्याच जणांना असलेला एक डाऊट आहे mutual fund इंडस्ट्रीमधला, तो आज मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे तुमच्यासमोर. तो म्हणजे की मल्टी कॅप आणि फ्लेक्झी कॅप mutual funds म्हणजे काय आणि दोघांमध्ये नेमका फरक काय असतो. भरपूर जणांना मल्टी कॅप आणि फ्लेक्झी कॅपमधला मेन डिफरन्स माहिती नाही आहे. सो तो मी आज तुमच्यासमोर क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे अगदी सोप्या भाषेमध्ये. जेही लोक चॅनलवरती आपल्या नवीन आहेत, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला भरपूर सारी माहिती म्युच्युअल फंडबद्दल इथे फ्री ऑफ कॉस्ट देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि त्याचसाठी म्युच्युअल फंडचा फ्री कोर्स आपल्या चॅनलवरती ऑलरेडी सुरू आहे. सो व्हिडिओला एक लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सो आता आपण मेन डिफरन्स पाहून घ्यायला सुरुवात करूया मल्टी कॅप आणि फ्लेक्झी कॅपमधला. सो मी इथे एक काम करतो की दोन जे आहेत ते दोन पार्ट बनवतो, एक म्हणजे मल्टी कॅपसाठी असेल, एक म्हणजे फ्लेक्झी कॅपसाठी असेल. सो एक गोष्ट लक्षात घ्या, दोनही mutual fund जे असतात, दोनही प्रकारचे जे mutual fund असतात ह्यामध्ये एक गोष्ट कॉमन असते. एक गोष्ट ह्याच्यामध्ये कॉमन असते. कॉमन काय गोष्ट असते की हे दोनही mutual fund सर्व प्रकारच्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. म्हणजे हे दोनही म्युच्युअल funds जे असतात ते तुम्हाला लार्ज कॅपमध्ये सुद्धा, मिड कॅपमध्ये सुद्धा आणि स्मॉल कॅपमध्ये सुद्धा ह्या सर्व प्रकारच्या म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करताना दिसतात. सो हा ह्यांच्यामध्ये ही गोष्ट कॉमन असल्यामुळे बऱ्याच जणांना डाऊट आहे की याच्यात फरक काय. कॉमन तर आम्हाला माहिती आहे की large cap, mid cap, small कॅपमध्ये हे दोघंही इन्व्हेस्ट करतात. मग ह्याच्यामधला डिफरन्स काय आहे, तर ह्यांना ना काही रूल्स आहेत, ह्यांच्यावरती काही रूल्स आणि रेग्युलेशन्स आहेत. कशासाठी रेग्युलेशन्स आहेत? इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. म्हणजे ह्यांना ह्या रूल्स आणि रेग्युलेशन्स प्रमाणेच इन्व्हेस्टमेंट करता येते. फॉर एक्झाम्पल, तर मी ह्याचे दोन पार्ट करतो. So multi cap mutual fund जे असतात, मल्टी कॅप, ते का त्यांचं कसं असतं की त्यांना मिनिमम क्रायटेरिया असतो की त्यांना मिनिमम लार्ज कॅपमध्ये 25%, स्मॉल कॅपमध्ये 25% आणि मिड कॅपमध्ये 25% ऑफ अमाऊंट टाकावीच लागते मिनिमम. म्हणजे तुम्ही एखाद्या वेळेस लार्ज कॅपमध्ये 40% टाका, स्मॉल कॅपमध्ये 25 टाका, मिड कॅपमध्ये परत 35 टाका, पण मिनिमम 25 25 25 प्रत्येक प्रकारच्या कंपनीत असली पाहिजे. ही त्यांच्यासाठी एक रूल्स असतो, ही त्यांच्यासाठी एक लिमिटेशन असते की मिनिमम 25%, 25%, 25% तीनही प्रकारच्या कंपन्या टाका. मॅक्झिमम पाहिजे तर मॅक्झिमम कितीही टाका, पण मिनिमम 25 तर हवे. पण फ्लेक्झी कॅप जे फंड असतात त्यांना एक बेनिफिट असा असतो की त्यांच्यासाठी रूल असा आहे की त्यांना मिनिमम 65% ऑफ अमाऊंट जी आहे ती इक्विटी मार्केटमध्ये टाकायची. मिनिमम 65% त्यांची इक्विटी मार्केटमध्ये असली पाहिजे, मग मॅक्सिमम कितीही असू दे. आणि त्यांना प्रत्येक प्रकारच्या फंडमध्ये मिनिमम अमाऊंटचा असा काही विषय नसतो. म्हणजे इथे त्यांचा फंड मॅनेजर जो कोण असेल, जो कोण फंड मॅनेजर त्यांचा असेल, त्याला एक फ्री हँड दिलेला असतो. फ्री हँड काय दिलेला असतो की तू कोणत्याही प्रकारच्या मार्केट कॅपमध्ये असलेल्या कंपनीमध्ये कितीही इन्व्हेस्ट कर. म्हणजे फॉर एक्झाम्पल तू लार्ज कॅपमध्ये 80% कर, तू स्मॉल कॅपमध्ये 5% कर किंवा तू मिड कॅपमध्ये 5% कर, तरीही चालेल. ठीक आहे. कदाचित तू स्मॉल कॅपमध्ये 50% कर, मिड कॅपमध्ये 20 कर, लार्ज कॅपमध्ये 5च कर, तरीही चालेल. मिनिमम 65% तुझी अमाऊंट इक्विटीमध्ये आहे ना, मग झालं. मग तुला फ्री ऑफ हँड आहे, फ्री हँड दिलेला आहे, तू तुझ्या मनानुसार काही कर, कोणत्याही कॅपिटलायझेशनवाल्या कंपनीमध्ये कितीही पैसे टाक, पण तुझ्या प्लॅननुसार टाक. इथे मल्टी कॅपवाल्याला काय केलं आहे, मल्टी कॅपवाल्याला रूल्स रेग्युलेशन घालून दिलेत की मिनिमम तुझी एवढी इन्व्हेस्टमेंट हवी. फ्लेक्झीवाल्याला तसं काही नाही आहे. फ्लेक्झीवाल्याचा रूल काय की 65% मिनिमम इक्विटीमध्ये टाक, मग तुझ्या हिशोबाने तू काहीही त्याचं सेगमेंटेशन पार्टिशन काहीही कर. सो हा दोघांमधला एक मेजर डिफरन्स आहे आणि ह्याच्यामुळे जे आहे ते मल्टी कॅप आणि फ्लेक्झी कॅप हे दोन प्रकारचे mutual fund हे वेगवेगळे मानले जातात. अदरवाईज यांना वेगळं मानायचं काय, जर फक्त वाचलात तर तुम्हाला गरज नाही वाटणार, पण ह्या रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये ह्याच्यामध्ये फार मोठा फरक पडतो. सो जे पण फ्लेक्झी कॅप mutual fund आहे त्यांची most of the investment large कॅपमध्ये असते, कारण की लार्ज कॅप कंपन्या कशा असतात, ब्लू चिप कंपन्या असतात, सर्वांचा त्याच्यावरती विश्वास असतो, सर्व लोक असतील फंड मॅनेजर्स त्याच्यावरती विश्वास ठेवत असतात. सो त्यामुळे मोस्ट ऑफ the ह्यांची इन्व्हेस्टमेंट ही लार्ज कॅपमध्ये असते. पण मल्टी कॅपवाल्यांना कसं आहे, त्यांना जबरदस्ती मिड आणि स्मॉलमध्ये 25-25% टाकलेच पाहिजेत. म्हणजे ह्याच्यामध्ये ड्रॉबॅक काय असतो की फॉर एक्झाम्पल एखाद्या टायमाला स्मॉल कॅप सेक्टर पडत असेल, एखाद्या टायमाला स्मॉल कॅप सेक्टर पडत असेल ना, तरी मल्टी कॅपवाल्याला ही जबरदस्ती की तुझे 25% स्मॉल कॅपमध्ये राहिलेच पाहिजेत. पण फ्लेक्झीवाल्याला अशी काही जबरदस्ती नाही आहे. सो फ्लेक्झीवाला स्मॉलमधले पैसे काढून दुसऱ्या सेक्टरमध्ये फिरवू शकतो. ठीक आहे. सो हा त्याच्यामध्ये मेन बेनिफिट असतो फ्लेक्झीवाल्याला. पण मल्टीवाल्याला बेनिफिट काय आहे की मल्टीमध्ये तुमचं प्रॉपर डायव्हर्सिफिकेशन होतं आहे. ओके, म्हणजे मल्टी कॅपमध्ये तुम्ही गेला तुमचं प्रॉपर डायव्हर्सिफिकेशन होतं, तुमचे स्मॉलमध्ये पण पैसे लागतात, मिडमध्ये पण लागतात, लार्जमध्ये पण लागतात आणि काइंड ऑफ इक्वली लागतात. थोडे कमी जास्त असतील पण जवळपास इक्वली लागतात. इथे तुमचं फ्लेक्झी कॅपसारखं नाही आहे की स्मॉल आणि मिडमध्ये फार कमीच लागले आहेत, लार्जमध्ये जास्त लागले, असं होत नाही. सो ह्या दोघांचेही ज्याचे त्याचे ड्रॉबॅक्स आहेत, ज्याचे त्याचे बेनिफिट्स आहेत, पण मेन रूल जो आहे दोघांमधला मी तुम्हाला समजवला, जेणेकरून तुम्हाला यातला डिफरन्स नक्कीच समजला असेल. आता आपण ह्याचं एक एक्झाम्पल बघूया.
ठीक आहे. एखादा आपण ह्याचं जे आहे ते आता एक्झाम्पल बघून घेऊया. फॉर एक्झाम्पल मी फ्लेक्झी कॅपमध्ये जातो. माहिती तुम्हाला आवडत असेल ना तर ॲटलिस्ट एक लाईक करायला तुम्ही लाईक नक्की करा. ठीक आहे. सो आता इथे बघा, मग फ्लेक्झी कॅप घेऊ. पराग पारिखचा एक फ्लेक्झी कॅप आहे. त्यानंतर पराग पारिख फ्लेक्झी कॅपमध्ये मी बाकी काही चेक नाही करणार आहे. मला इथे sector allocation, asset allocation check करायचं आहे. सो हा आहे फ्लेक्झी कॅप फंड पराग पारिखचा. मी हे फक्त एक एक्झाम्पल म्हणून घेत आहे तुमच्यासमोर फ्लेक्झी कॅपचं. सो ह्याची लार्ज कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट किती आहे? 71%. मिड कॅपमध्ये किती आहे? 7%. स्मॉल कॅपमध्ये पण जवळपास 7%. मी तुम्हाला बोललो ना, फ्लेक्झी कॅपमध्ये असं काही गरजेचं नाही आहे. आणि ह्याची इन्व्हेस्टमेंट डेप्टमध्ये आहे 13%. का? मिनिमम 65% इक्विटीमध्ये पाहिजे. सो 85% आहे, सॅटिस्फाय. आणि बाकी तुम्ही कशातही कितीही करू शकता फंड मॅनेजर. सो हे झालं फ्लेक्झी कॅपचं. सेम ना आपण एक काम करू, सेम आपण एखादा मल्टी कॅपचं एक्झाम्पल आता या ठिकाणी बघून घेऊया. बाकी ही वेबसाईट कशी वापरायची ह्याबद्दल मी ऑलरेडी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. सो तो तुम्ही नक्कीच बघून घ्याल अशी मला आशा आहे. आपल्या चॅनलवरती डिटेल व्हिडिओ. आता मल्टी कॅपमध्ये गेलात, मी समजा एखादा मल्टी कॅप घेतला, निपॉन इंडिया मल्टी कॅप. तर ह्यामध्ये बघा लार्ज कॅपमध्ये 42%, मिड कॅपमध्ये 26, स्मॉलमध्ये 29. म्हणजे काय की मिनिमम 25-25चा रूल्स ह्यांनी सॅटिस्फाय केलेला आहे. बाकी मॅक्सिमम तुम्ही किती टाका, मग मिनिमम 25. सो हा मेजर डिफरन्स असतो मल्टी कॅप आणि फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल, काही थोडी जरी माहिती भेटली असेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, व्हिडिओ लाईक करा. असेच भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत फ्री ऑफ कॉस्ट. आधीसुद्धा काही व्हिडिओ अवेलेबल करून दिले, ते सुद्धा तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.